आज साईबाबांचरणी मी हीच प्रार्थना केली आहे की या राज्याला एक चांगलं सक्षम जे सरकार प्राप्त झालेलं आहे त्यातून या राज्याची चांगली सेवा करण्याची बुद्धी सगळ्यांनाच प्राप्त हो आणि या राज्याचं कल्याण हो, बळीराजाचं कल्याण हो, गोरगरीब कामगार मजुरांचं कल्याण हो आणि या राज्यातील तमाम जनतेला चांगलं आयुष्य लाभो अशी साईबाबांचरणी मी प्रार्थना केली.
सरकार जरी अ, बनतंय मात्र तारीख निश्चित नाहीये, कधीपर्यंत सरकार स्थापन?
नाही, मला वाटतं पाच तारखेच्या सुमारास शपथविधी होऊन सरकार स्थापन होईल.
राज्यामध्ये बावीस ठिकाणी फेरमतमोजणीची मागणी उमेदवारांनी केली, कसं बघताय?
नाही, हा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि नियमाप्रमाणे त्याच्यावरती निवडणूक आयोग कारवाई करेल.
ज्या पद्धतीने अ, विरोधक जे आहेत ते ईव्हीएम वरती आता शंका उपस्थित करताय, ईव्हीएमचा मुद्दा पुढे केला, किती रास्त वाटतो आम्ही?
नाही, आता रडीचा खेळ हा सातत्याने विरोधकांकडनं होतच आहे. लोकसभेला ह्याच ईव्हीएम प्रोसेसमधनं निवडणुका घेतलेल्या त्यावेळेला याच विरोधकांनी इलेक्शन कमिचं कमिशनचं कौतुक केलेलं आहे.
चालते तेच एवढ्या वर्षापासून ते बघेल बघत दररोज सांगतो.
ज्या ज्या वेळेला कुठचीही संस्था यांच्या इच्छेविरुद्ध किंवा जेव्हा जेव्हा यांच्या इच्छेविरुद्ध एखादी घटना घडते त्यावेळेला संबंधित संस्थेला दोषी ठरवणं हे यांचं नेहमीच हा प्रकार राहिलेला आहे.
आता सकाळी नाही का मला पुढे.